आपण पाहत आहात Sach ka sath SS news. डिग्रस येथे ऐतिहासिक 2 दिवसीय तबलिगी जमातचा इस्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. आज शेवटच्या दिवशी दुवाच्या कार्यक्रमानिमित्त असंख्य नागरिकांनी उपस्थिती लावली होती. मोठ्या संख्येने शेवटच्या दिवशी दुवासाठी नागरिक या इस्तेमामध्ये उपस्थित झाले होते. आयोजकाकडून नियोजनबद्ध इस्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये व जाण्यासाठी त्रास होऊ नये अशा प्रकारे पार्किंगची व्यवस्था, त्यांना पाण्याची, वजू करण्याची, जेवणाची व तसेच सर्व काही नियोजन पद्धतीने या इस्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने आलेल्या नागरिकांनी दुवामध्ये सहभाग नोंदवला व विश्वामध्ये व सर्व समावेशक सर्वांसाठी शांती मिळावे, समृद्धी मिळावे व जगण्याचे चांगल्या प्रकारे आयुष्यामध्ये चांगले कार्य करावे अशी दुवा करण्यात आली. या इस्तेमाच्या ठिकाणी माजी मंत्री, राज्याचे माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे यांनीही उपस्थित राहून इस्तेमास्थळी भेट दिली व त्यांनी बांधवांना शुभेच्छा दिले. तसेच गावातील नागरिकांनीही या इस्तेमाला भेट देऊन शुभेच्छा दिली, पाणी वाटप केले. सलोख्याचे वातावरणात हा इस्तेमा संपन्न झाला.
जगह पे नहीं, अभी ये जो बड़े मौलाना है, मेरे को बोलना चाहिए कि ईदगाह की जगह कम पड़ती है, ईदगाह की जगह।
जरा देखो, साथी उठा के प्यार मोहब्बत से. आ जाओ, आगे आ जाओ, आ जाओ.